नमस्कार, आज आपण रक्षाबंधन स्पेशल हलवायच्या दुकानात मिळते तशी नारळाची बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत. साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते आणि शिवाय कमी साहित्यात. चला या रक्षाबंधनला ह्या पद्धतीने नारळाची बर्फी करून भावाला खुश करूया. बर्फीसाठी पाक करायचा नाही किंवा मिश्रण दूध घालून खूप आटवायचं नाही. दहा मिनिटात तयार होणाऱ्या बर्फीसाठी लागणारं साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. सुक्या नारळाचा किस, दूध, साखर, मलाई, तूप आणि पिस्त्याचे काप. बर्फी करण्यासाठी इथं कढई मी आधीच तापत ठेवली, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलं. सुका नारळाचा किस घालून घ्यायचा आणि तो व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये साधारण दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून कमी ठेवायची. कमी गॅसवर आपल्याला व्यवस्थित जो नारळाचा किस आहे तो परतवून घ्यायचा आहे. साधारण इथं दोन मिनिटं झालेले आहे आणि मस्त खोबऱ्याचा सुवास सगळीकडे दरवळतोय. त्यामध्ये मी आता दूध घालून घेतलं. दूध तुम्ही म्हशीचं किंवा गाईचं कुठलंही रोजच्या वापरातलं दूध वापरलं तरीही चालेल. सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त परतत बसायचं नाही. लगेच आपला जो नारळाचा किस आहे तो दूध शोषून घेतो आणि मिश्रण थोडंसं असं घट्टसर झालं आहे. त्यामध्ये आता मी साखर घालून घेतली आहे. साखर घालून आपल्याला व्यवस्थित साखर वितळेपर्यंत सगळं मिश्रण परतत राहायचं आहे. आज बर्फी करण्यासाठी मी सुकं नारळ म्हणजे डेसिकेटेड कोकोनट ज्याला म्हणतात ते वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर ते व्यवस्थित परतून परतून घ्या, ते वापरलं तरीही चालेल. इथे साधारण पाच ते सहा मिनटं झालेली आहे. किती छान मॉइस्ट असं मिश्रण आपलं तयार झालं आहे बघा. संपूर्ण साखर वितळल्या गेलेली आहे आणि ह्या पद्धतीचं मिश्रण आपलं बनवून तयार झालं आहे. आता इथे मी तीन चमचे दुधावरची साय घालून घेतली. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर ती वापरली तरीही चालेल. मलाई घातल्याने बर्फीला छान असं मॉइस्ट टेक्स्चर येतं, अजिबात बर्फी ड्राय होत नाही. बराच वेळ ठेवली तरी ती खाताना अशी मस्त मॉइस्ट लागते. ज्या पद्धतीने हलवाईच्या दुकानात मिळते ना, अगदी त्या पद्धतीने बनवून तयार होते. मिश्रण सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून मी कमी ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम कुठेच वाढवायची नाही. खूप जास्त वेळ लागत नाही, बर्फी झटपट बनवून तयार होते. मिश्रण खूप आपल्याला ड्राय करायचं नाही आहे. तुम्ही इथं बघू शकता साधारण मलाई घातल्यानंतर दोन मिनिटांसाठी मी मिश्रण परतत राहिले तर अगदी व्यवस्थित आपलं मिश्रण परतून तयार झालं आहे. हलकं ड्राय झालं आहे पण खूप जास्त घट्टसर गोळा केलेला नाही आहे. तर इथं आता गॅसची फ्लेम बंद करूयात. मिश्रण आपलं तयार झालं. बर्फी सेट करण्यासाठी इथे मी केक टीन घेतलेला आहे. तुमच्याकडं कुठलंही चौकोनी भांडं असेल किंवा ताट असेल तर त्याला तूप लावून घेतलं तरीही चालेल किंवा बटर पेपर लावला तरीही चालेल. इथे मी बटर पेपर लावून घेतला, त्यामध्ये थोडंसं हलकं तुपाने ग्रीस करून घेतलं खालचा भाग. आता त्यामध्ये आपल्याला तयार जे मिश्रण आहे ते अर्ध घालून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण घालायचं नाही, थोडं थोडं करत तयार जे बर्फीचं मिश्रण आहे ते आपण घालून घेणार आहे. आज मी दोन लेअरमध्ये बर्फी बनवतीये. अगदी हलवायाकडे मिळते ना अगदी त्याच पद्धतीने दिसायलाही खूप सुंदर दिसली पाहिजे. तर त्यामुळं इथे मी सुरुवातीला अर्ध मिश्रण घालून घेतलं, ते व्यवस्थित चमच्याने एकसारखं असं दाबून घेतलं. खाली व्हाईट आणि वरती आता कलरची लेअर बनवायची आहे. त्यासाठी शिल्लक राहिलेलं जे मिश्रण कढईमध्ये आहे त्यामध्ये मी लाल कलरचा खाण्याचा रंग घालून घेतलाय. अगदी दोन थेंब घातलेला आहे. सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या कलरची आवडेल त्या कलरची लेअर तुम्ही करू शकता. इथे माझ्याकडं रेड कलर होता तर मी रेड कलर घालून घेतलेला आहे. छान असा गुलाबी रंग आपल्या बर्फीला आलेला आहे. तर आता तयार मिश्रण आपल्याला जे सुरुवातीचं मिश्रण सेट होण्यासाठी ठेवलं होतं त्यावरती घालून घ्यायचं आहे. अगदी मस्त दोन लेअरमध्ये बर्फी बनवून तयार होते. संपूर्ण मिश्रण आता मी घालून घेतेय आणि ते व्यवस्थित आपल्याला चमच्याच्या साहाय्याने दाबवून बसवायचंय. छान व्यवस्थित वरनं प्रेस करायचंय, म्हणजे ज्या वेळेला आपण बर्फीचे पीसेस करू ते अगदी व्यवस्थित निघल्या जातील. बर्फीसाठीचा दुसराही लेअर मी व्यवस्थित चमच्याने दाबून प्रेस करून सेट करण्यासाठी ठेवलेला आहे. आता त्यावरती तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूटचे काप घालू शकता. इथे मी पिस्त्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला नाही वाटलं तर नाही घातले तरीही चालेल, अगदी ऑप्शनल आहेत, पण दिसायला छान दिसतात म्हणून मी इथे पिस्त्याचे काप वापरलेत. तेही आपल्याला छान चमच्याने प्रेस करून घ्यायचे. आता तयार मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तयार मिश्रण मी असंच बाजूला वीस मिनिटांसाठी ठेवलं होतं. छान आपलं मिश्रण सेट झालेलं दिसतंय. आता लगेच त्याचे हवे त्या आकारात बर्फीचे पीसेस कट करूया. मिश्रण संपूर्ण थंड झालं की व्यवस्थित त्याला एक बाइंडिंग येतं आणि कट करताना बर्फी अगदी सहजपणे कट केल्या जाते. ह्या पद्धतीने बनवलेली बर्फी कुठेही चुकत नाही. पाक आपण बनवत नाहीये किंवा मिश्रण खूप असं घट्ट होईपर्यंत परतत नाहीये, त्यामुळे खूप मस्त अशी बर्फी बनवून तयार होते. आता ट्रेमधनं बर्फी आपण काढून घेऊ. अगदी सहजपणे पेपर उचलला गेला की बर्फी निघून येते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे दोन लेअर दिसतात आहेत. अगदी विकत मिळते त्याच पद्धतीची बर्फी आपण घरी बनवली, तीही अगदी कमी साहित्यात आणि खूप झटपट बनवून तयार झालेली आहे.
बर्फी जवळनं दाखवते, अगदी मस्त टेक्स्चर आलेला आहे, खूप सुरेख कलर दिसतोय आणि दिसायला जेवढी छान दिसते ना तेवढीच खायला सुद्धा खूप मस्त लागते. तर नक्की या रक्षाबंधनला बनवा आणि तुमच्या भावाला खुश करा. मधनं कट करून दाखवते, अगदी सहजपणे बर्फीचा तुकडा होतो आणि खाल्ल्यानंतर जिभेवर जी नारळाची आणि दुधाची चव येते ना, वाह, खूप सुरेख लागते. तुम्हाला ही naralachi vadi कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.